हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी मस्त अशा पौष्टिक तिळाच्या करंज्या कशा करायचं तर त्याची रेसिपी शेअर करणार आहे आणि एक एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपटही होते, खूप छानही लागतात ह्या खायला. तर म्हटलं ती रेसिपी शेअर करावी. तर त्याला काय काय साहित्य लागतं तर ते बघूया. तर येथे दोन वाटी तीळ घेतली आहे मी, त्या वाटीने पांढऱ्या वाटीने गुळाच्या, आणि एक वाटी गूळ घ्यायचा आहे. दोन वाटीला एक वाटी गूळ आणि वेलची घेतलेली आहे. तर आता तीळ चांगली परतून घ्यायची आहे जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही आणि तडतड आवाज येतो भाजल्यानंतर तीळ, तर तसा आवाज येत नाही तोपर्यंत चांगलं त्याला हलवत राहायचं आहे चमच्याच्या साहाय्याने, कारण तीळ जर आपण हलवली नाही तर त्याला लगेच खाली ते खालच्या साईडने करपायला लागतं, म्हणून सारखं त्याला हलवत राहायचं आहे. आणि एकदम तीळ गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंतच परतायचं, म्हणजे थोडासा तडतड आवाज आला की समजायचं आपली तीळ भाजल्या गेलेली आहे. ज्या पण कोणाला डायबिटीज असेल तर त्यांनाही खूप छान अशी करंजी आहे तीळ आणि गुळाची. ह्यात कसलं साखर वगैरे ॲड केलेलं नाही आहे. दोन वाटीला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आता तीळ माझी चांगली भाजल्या गेलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे, काही एवढं आपल्याला करावं लागणार नाही, फक्त तीळ भाजायचं आणि त्यामध्ये ते दोन गोष्टी ॲड करायचं, झालं आपलं जे करंजीसाठी लागणारं सा सारण जे राहतं ते लगेच होऊन जातं पटकन. तर येथे मी गूळ वेलची टाकून वाटून घेणार आहे मिक्सरमधनं आणि खायला खूप छान लागतात, पौष्टिकही असतात. तर अशा प्रकारे मी वाटून घेतले, तर एका भांड्यामध्ये काढून घेतले बघा. सेम आपण जसं तिळगुळ करतो त्याच पद्धतीने वाटायचं आहे.
आता पाऱ्या लाटण्यासाठी जे पीठ मळायचं तर येथे मी दोन चमचा तेल घेतलं, एकदम कडक कडकडीत गरम करायचं ते. आणि येथे दीड वाटी मैदा घेतलाय आणि चिमूटभर मीठ टाकायचं, कारण गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये जर मीठ टाकेल तर त्याने आणखीनच चव वाढते. आता वरतून ते तेल सोडायचं. तुम्ही बघा एकदम कडकडीत गरम आहे तेल आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना पाणी जेवढं लागेल, नॉर्मल पाणी घ्यायचं, जेवढं लागेल तेवढं टाकू टाकू मळायचं पाणी. एकदम पाणी ओतायचं नाही, जसं लागेल तसं टाकत टाकत मळायचं. हातावर पाणी घ्यायचं आणि मळायचं जेवढं लागेल तेवढं. आणि घट्टच पीठ मळायचं, जास्त पातळ करायचं नाही आहे. जसं चपातीसाठी मळतो तसं मळायचं नाही आहे, घट्टच पीठ राहू द्यायचं आहे आणि जसं लागेल तसं पाणी घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता मस्त असं माझं मळून झालं आहे. आता मी पाऱ्या लाटते आहे. जेव्हा पण मला लाटायचं असतं मी छोटे छोटे त्याचे उंडे करून ठेवते, म्हणजे लागलीच लगेलग वा म्हणजे लाटायला जमतं, कारण मी एकदाच लाटते आणि पटापट चार पाच उंडे एकदा गोल गोल करून ठेवलं की पटापट लाटून लागलीच त्यामध्ये भरते, कारण एकटीने हे करंज्या करायचं म्हटलं तर खूपच हेडॅक असतो. आणि जेव्हा पण आपण पारी लाटतो तर जास्त जाडही लाटायचं नाही आणि खूप पातळही लाटायचं नाही, मीडियम साईजची असं लाटायचं आहे. आणि त्यामध्ये जे सारण आहे ते भरून साईडने पूर्ण पाणी लावायचं आहे. तर अशा प्रकारे माझी करंजी बनवून तयार आहे. आता मी सर्व एक एक करून लाटून घेऊन करंज्या बनवते.
तर माझ्या करंज्या बनवून झाल्यात आणि काही तळून पण झाल्यात. तर आता तुम्हाला दाखवते. तर एक एक करून मी त करंज्या तळून घेणार आहे आणि एकदम गॅसची फ्लेम ही कमी करूनच तळा आणि थोडंसं गोल्डन ब्राऊन झालं की समजायचं आपल्या करंज्या चांगल्या तळल्या गेल्यात. दोन्ही साईडने आलटून पालटून करंज्या तळून घ्यायचा आहे आणि मस्त अशा खायला लागतात. तर तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.